गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात आषाढी एकादशी सोहळ्यासाठी एकीकडे जिल्हा प्रशासन, नगरपालिका प्रशासन भाविकांची कुठलीही गैरसोय होऊ नये म्हणून मोठी दक्षता घेत आहे. शहर आणि पालखी मार्गावर भाविकांना सुविधा देण्यासाठी प्रशासन सज्ज झालंय. अशातच आतापासूनच पंढरीत भाविकांची श्री विठ्ठल दर्शनासाठी मोठी गर्दी होताना दिसून येत असून हजारो भाविक दिंडी सोहळ्यातून पुढे येत श्री विठ्ठलाचं दर्शन घेऊन पुन्हा दिंडी सोहळ्यात सहभागी होत असल्याचं चित्र आहे. त्यामुळे श्री विठ्ठलाची पदस्पर्श दर्शन रांग गोपाळपूर पत्राशेड पर्यंत गेली आहे. भाविक तासन तास दर्शन रांगेत उभे राहत असल्यानेच श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे 4 दिवसापूर्वीच विठ्ठल मंदिरात VIP दर्शन बंद केल्याची घोषणा केली. मात्र प्रतिवर्षी VIP दर्शन बंद असतानाही सत्तेतील अनेक आमदार, मंत्री आपल्या कार्यकर्त्यांसहित VIP दर्शन घेत असतात. त्यामुळे दर्शन रांगेतील भाविकांना मात्र बराच वेळ ताटकळत थांबावं लागत असल्याचं चित्र दिसून येत असल्याचे आरोप होत आले आहेत. याही वर्षी असाच प्रकार घडला असून VIP दर्शन बंद असतानाही शिवसेना शिंदे गटाचे खासदार संदीपान भुमरे हे आणि त्यांचे काही समर्थक थेट VIP गेटमधून श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी मंदिरात दाखल झाल्याचं दिसून आलं. त्यामुळे VIP गेटवर काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झाल्याचंही दिसून आलं. एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिंडी सोहळ्यात भाविकांना त्रास होऊ नये याची पुरेपूर दक्षता घेण्याचे आदेश देतात, दिंडी चालकांना 20,000 अनुदान देतात आणि दुसरीकडे त्यांच्याच पक्षातील काही नेते मंडळीमुळे दर्शन रांगेतील भाविकांना मोठा त्रास सहन करावा लागत असल्यानं मोठी नाराजी व्यक्त होते आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः या प्रकाराची दखल घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त होत असताना दिसून आले. तर याबाबत बोलताना आपण रांगेत उभा राहूनच दर्शन घेतलं, माझ्यासोबत कोण कार्यकर्ते आले नव्हते असा खुलासा खासदार भुमरे यांनी केला आहे.
माझ्यासोबत कोणीही कार्यकर्ते नाही, मी स्वतः आलेलो आहे. मी आज दर्शनाला गेलो, दर्शनाला मी नेहमीच येतो, पण आता काही काही आत घुसतात, ते भाविकच होते, वारकरीच होते. असं काही नाही की माझ्यासोबत कार्यकर्ते आलेले, जे काही आले असतील ते सगळे वारकरी होते. असं मी माझ्यासोबत काही कोणाला आणलेलं नाही, कोणत्या वारकऱ्याला त्रास होईल असं काही काम केलेलं नाही आपण.